फलटणमध्ये जे आरोपी एक सेविकेची डॉक्टरची आत्महत्या झाली, त्यावरून आता बरंच राजकीय वातावरण तापलंय. त्या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
घटना अतिशय गंभीर आहे, म्हणजे त्या घटनेचा अतिशय तीव्र शब्दामध्ये मी निषेध करतो, परंतु दुर्दैवानं ज्यांच्यावर कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी आहे, दिलेली आहे, तेच त्याच्यामध्ये आज आरोपी होत आहेत. परंतु मी आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, यासाठी की तात्काळ त्या घटनेची दखल घेऊन त्यांनी कारवाईचे आदेश दिले. संबंधित पोलीस अधिकारी फरार आहेत, त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे राज्य सरकार या घटने राज्य सरकार या घटनेकडे घटनेला अतिशय गांभीर्याने घेतलेलं आहे. निश्चितपणे जे जे त्याच्यामध्ये आरोपी आहेत, ज्या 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 लोकांचा सहभाग आहे त्याच्याबद्दल निश्चितपणे कार्यवाही कारवाई होईल, हे आपल्या राज्याच्या जनतेला माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलेलं आहे.
जी महिला आहे तिने आत्महत्या करण्यापूर्वी अनेकदा त्यांचे जे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत संग्रामपूरचे, त्यांना सुद्धा लेखी तक्रार केली होती, मात्र त्यांनी सुद्धा त्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं, तर त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे.
जे जी अधिकारी ज्याच्या या सगळ्या मानसिक छळा होत असताना त्या आमच्या भगिनीनं ज्यांना ज्यांना अवगत केलं होतं, जिल्हा शल्यचिकित्सक असतील, पोलीस अधीक्षक असतील, उपविभागीय पोलीस अधिकारी असतील किंवा त्या यंत्रणेतले जे लोक आहेत त्यांच्या हलगर्जीपणामुळेच त्या दुर्दैवानं त्या आमच्या भगिनीचा बळी गेलेला आहे. तर त्यांच्यावर सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आता आमची मागणी आहे.
नितीन गडकरींनी वक्तव्य केलंय की जे आपले जुने कार्यकर्ते आहेत, जे निष्ठावान आहेत, त्यांना डावलू नका, घर की मुर्गी दाल बराबर अशी अवस्था करू नका, नाही तर जेवढ्या जोराने वर गेलो तितक्याच वेगाने खाली येऊ.
घर की मुर्गी दाल बरोबर असं सुटलेलं आहे.
खरं म्हणजे गडकरी साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत पक्षाचे, पण त्यांच्या मताशी मी काही फार सहमत नाही आहे. असं काही होत नाही. जुन्या नव्यांचा मेळ घालूनच पक्ष पुढे गेलेला आहे. आज राज्यामध्ये आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली आणि विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई यांचं मार्गदर्शन यामुळे महाराष्ट्राला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं यश भारतीय जनता पक्षाला मिळालं आहे. हेच अधोरेखित करतं की आज नवा जुना हा त्याचा समन्वय करूनच तो यश मिळालेला आहे. तथापि त्यांच्या त्यांना कशामुळे त्यांनी ते विधान केलं आहे, कोणत्या कोणत्या एखाद्या घटनेबद्दल घटनेसंदर्भात त्यांचं वक्तव्य असेल तर मला माहीत नाही, परंतु पक्षामध्ये हा नवा जुना मेळ घालूनच आज राज्यामध्ये पक्षाचा विस्तार होतोय, पक्षाला एवढं मोठं यश मिळतं.
मुंबई महापालिकेसाठी भाजपने दीडशेचं टार्गेट ठेवत अबकी बार डेढ़ सौ पार हा नारा दिला.
नाही, शेवटी राज्याचे माननीय मुख्यमंत्र्यांनी तर या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मला वाटतं मुंबई महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद आहेच आहे. जो मित्रपक्ष अनेक वर्ष होता त्यांनी पाठीत खंजीर खुपसला, त्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आहे.
अहिल्यानगर
ठाकरे गटाचाच महापौर बनेल.
हा,
संजय राऊत महापौर मुंबईत बनेल.
मला वाटतं काय संजय राऊतांनी काम दिलेलं आहे. मी नेहमी सांगतो की पहाटे पहाट झाल्यानंतर कोंबड्याला बांग द्यावा लागतो, तर त्याने एकदा सकाळी बांग दिला, संपलं काम.
अहिल्यानगर जिल्ह्यात देखील लोटस ऑपरेशन लोटसला सुरुवात झाली. अनेक जण तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे, भेटीगाठी होत आहेत. काय कधी होईल पूर्ण?
नाही, निश्चितच पक्षाचा विस्तार होतोय. पक्षाच्या स्तरावरच एक भूमिका मान्य केलेली आहे की ज्या ज्या जी जी मंडळी पक्षाची क्षमता वाढू शकते त्या त्या भागामध्ये जिथं आपली क्षमता नाही आहे तर त्या लोकांना बरोबर घ्यावं आणि मग त्या दृष्टीने जिल्ह्यामध्ये एक आम्ही पक्षाच्या विस्ताराची कार्यवाही सुरू केली आहे.
भांगरे कुटुंबियांनी देखील दोन ते तीन वेळेस तुमची भेट घेतली आहे. काय त्यांच्या पक्ष काय भूमिका आहे?
नाही, माननीय सुनीताताई भांगरे यांची माझी चर्चा झालेली आहे. माननीय आमचे माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या समेतही त्यांच्या उपस्थित चर्चा झालेली आहे. लवकर निर्णय होईल.
या असं असे प्रवेश दिल्यामुळे महायुतीत कुठेतरी गोंधळ असं वाटत नाही?
हे मला वाटत नाही गोंधळ होईल म्हणून काही.
सोनेमध्ये सोनेमध्ये जो जो तरुणावर हल्ला झाला त्याच्यावरून आता कुठेतरी आंबेडकरी संघटना आक्रमक झालेल्या आहेत, आंदोलनं सुरू आहेत. तुम्ही काय सूचना प्रशासनाला या संदर्भात दिलेली आहे? स्थिती काय समोर आलेली नाही.
हे की नाशिकचे परिक्षेत्राचे आय जी आहेत आणि जिल्ह्याचे पोलीस प्रमुख या दोघांशी माझी एकत्रित चर्चा झालेली आहे. जे जे त्याच्यामध्ये कारणीभूत असतील त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मला वाटतं मानवतेला काळीमा फासणारी ती घटना आहे. ज्या पद्धतीने आमच्या त्या बांधवाला मारलं गेलं, निश्चितपणे कारवाई होईल. किती मोठा माणूस असला त्याला कोणतंही राजकीय संरक्षण मिळणार नाही. कठोर कारवाई झाली पाहिजे या सूचना पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत.
मात्र ज्याच्यावरती ज्याच्यावरती हा
कुठेतरी या घटनेला या घटनेला आर एस एसशी जोडलं जात आहे. आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप सध्या केला जातोय.
असे संघाच्या कार्यकर्त्याच्या घटनेशी संबंधच नाही आहे. कोणी जर संघाचं नाव घेऊन जर अशा पद्धतीने आपल्या स्वतःचं रक्षण करत असेल तर ते ते हो ते शक्य होणार नाही. शेवटी असं कोणी संघाच्या माध्यमातून किंवा आमच्या महायुतीच्या माध्यमातून असं कोणी पुरस्कृत करत नाही. ही घटना अतिशय शर्मनाक आहे.
ज्यांनी आणि ज्याच्यावर हल्ला झाला या दोन्ही गटांवरती गंभीर स्वरूपात आहेत. मात्र कुठेतरी याला जातीय वळण देण्याचा प्रयत्न सगळ्या सुरू आहे का? तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे त्याची आता म-, चौकशी पोलीस अधिकारी करतायत. अ, मला प-, एक दोन तीन दिवसामध्ये जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मला माहिती पाठवणार आहे, अहवाल देणार आहे. परंतु एवढंच आहे की शेवटी पार्श्वभूमी काय हे महत्त्वाचं नाही आहे, घटना गंभीर आहे आणि त्याच्यामुळे कारवाई झाली पाहिजे ही एक त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
संगमनेर विधानसभेत तुम्ही परिवर्तन घडवलं, आता आगामी निवडणुकांमध्ये काय रणनीती आहे संगमनेर तालुक्यासाठी?
असं या परिवर्तनाचं हे महायुतीचं सगळ्यात मोठं यश होतं. त्यामुळे आता नगरपालिका येतील, जिल्हा परिषद येतील, स्थानिक स्वराज्य सर्व संस्थेमध्ये महायुती म्हणूनच मला वाटतं जे परिवर्तन विधानसभेला आपल्याला पाहायला मिळालं तेच परिवर्तन स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं.
संगमनेरमधील कोणी इच्छुक आहे का भाजपमध्ये येण्यासाठी? चर्चा असते, अधूनमधून येत असते.
नाही, आता असं आहे की जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत नाव जाहीर करणं बरोबर नाही.
एक नोव्हेंबरचा मोर्चा जो आहे तो सत्तेसाठी नाही तर सत्तेसाठी आहे.
मला वाटतं ज्यांनी ज्यांना लोकशाही मान्य आहेत ते अशा प्रकारच्या मत चोरीच्या वगैरे आरोपाचं कधी समर्थन करणार नाही. म्हणजे आंध्रामध्ये तुम सरकार येत आहे, कर्नाटकामध्ये तुम सरकार कार्यरत आहे, तिथे मात्र मत चोरीचा आरोप होत नाही. ज्या मा-, राज्याच्या जनतेने तुम्हाला नाकारलेलं आहे तर तो पराभव मान्य केला पाहिजे ना, परंतु पराभव मान्य करायचा नाही आणि काहीतरी कुरापत्या काढत राहायचं. मला वाटतं ठीक आहे, असे त्यांना मोर्चे काढायचा अधिकार आहे प्रत्येकाला, पण किती मोर्चे काढू देत, राज्यातली जनता त्याला बोलणार नाही, त्यांच्या या अपप्रचाराला बळी पडणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.